तर आपल्याला खेकडा मिळाला आहे पहिला, चांगल्या साईजचा आहे, पप्पाने पण पकडलेत. पूजा पण आपल्यासोबत आले आज. तर इथं तिचे घरी आता पकडले खेकड्याने, तर आता पप्पा पकडून दाखवतील आपल्याला. तर भेटला तर नक्कीच दाखवून तुम्हाला. मगासपासून आपले असे खूप खेकडे सुटलेत, तर हा भेटतोय की नाही माहीत नाही. तर हा बघा पकडला पप्पाने. हा इथंच बघा दुसरा पण खेकडा मिळतोय आपल्याला. आता पहिला इथं पकडला, तर दुसरा तिथं पकडतील, दाखवतो. तर आहे असे बोलतायत, तर बघा तर दुसरा पण मिळाला आपल्याला ह्याच जागेवर. नमस्कार मित्रांनो, मी विराज, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण खेकडे पकडायला आलोय परत एकदा. तर पप्पा सोबत आहेत, तर आता वर जाऊ बघू, पप्पा खाली गेलेत, तर आल्यावर दाखवतो त्यांना किती खेकडे मिळाले ते. तर आता वर चाललो आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपल्याला खेकडा मिळाला आहे पहिला, चांगल्या साईजचा आहे, पप्पाने पण पकडलेत. तर बघा पहिला खेकडा मिळाला आहे आपल्याला. तर आता समोरच्या दगडात खेकडा आहे, तर आता पप्पा पकडतील लगेच, पकडल्यावर दाखवतो तुम्हाला.
हम्म.
समोरच्या दगडात आता खेकडा आहे, तर बघूया भेटला तर दाखवतो तुम्हाला. इथं आहे बघत ना मी, लांब गेलाय, तर आता वर जाऊ. बघा इथं आता खेकडा आहे, तर आता बघू भेटतोय का नाही. तर मी त्याचा पकडतो त्याला लगेच. तर इथं नको पाहिजे, इथं पण खेकडा आहे.
हम्म.
आता मोठ्या गाड्यावरती आलो आहे, पाऊस पण होता त्याच्यामुळे भिजलो आहे. तर आता इथं खेकडा आहे, दाखवतो तुम्हाला. तर आता माझ्यासोबत कोण पकडायला नाही, पप्पा खाली आहेत त्याच्यामुळे पकडू नाही शकत. तर इथं आहे तो, हा बघा, तर समोरच्या डबक्यात आहे तो. बघा मला दिसतोय की नाही माहित नाही, समोरच्या डबक्यात आहे खेकडा. तर आता मी जाऊन पकडतो त्याला. तर आता बघूया भेटला तर भेटला, नंतर गेला तर जाऊ दे.
खालून.
बघा मिळाला आपल्याला. तर आता मोठ्या कड्याजवळ आलोय. पूजा पण आपल्यासोबत आले आज. तर इथं तिचे घरी आता पकडले खेकड्याने, तर आता पप्पा पकडून दाखवतील आपल्याला. तर भेटला तर नक्कीच दाखवून तुम्हाला. मगासपासून आपले असे खूप खेकडे सुटलेत, तर हा भेटतोय की नाही माहीत नाही, तरी बघू, भेटला तर दाखवीन तुम्हाला. तर हा बघा पकडला पप्पाने. तर बघा इथंच बघा दुसरा पण खेकडा मिळतोय आपल्याला. आता पहिला इथं पकडला, तर दुसरा तिथं पकडतील, दाखवतो. तर आहे असे बोलतायत. तर बघा तर दुसरा पण मिळाला आपल्याला ह्याच जागेवर. तर पप्पांच्या हातात आहे, जवळ गेल्यावर दाखवतो तुम्हाला, जवळ जातो मी. हा बघा, तर आता वर चढायचं आहे, डबल कडा चढून वर जायचं आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता, कम्पेअर करा, तर हे किती छोटे दिसत आहेत बघा कड्यासमोर, तर त्याच्यावरून तुम्ही समजू शकता किती मोठा कडा आहे. तर आपल्याला चढून आता वर जायचं आहे. तर आता जाऊ वर, वर गेल्यावर भेटू आता. तर ही पूजाच कशी चढते काही माहीत नाही, चढली तर ठीक, नाहीतर बघू घरी जाऊ डबल. बघा चढलोय वरती आणि पप्पा तिथं बिलो करतायत, दाखवतो जवळ नेऊन तुम्हाला. तर इकडे रिस्की आहे जरा तिकडे जाणं, पप्पा आहेत तिथे, कारण जर पडलो तर डायरेक्ट खाली जाऊ. तर बघा एकदम कडेल आहेत ते, त्याच्यामुळे मी तिकडे जात नाही, इथूनच दाखवतो तुम्हाला. तर बिल खूप आत होता, त्याच्यामुळे मी खेकडा काय मिळाला नाही आपल्याला. तर वर जाऊ आता, चला. वर आलो आणि इकडे पण बघा एक वॉटरफॉल आहे. इकडे तर ह्या नदीला म्हणजे सगळे वॉटरफॉल्सच आहेत. जिथं जिथं जाल ना तिथं तुम्हाला बघायला वॉटरफॉल्सच मिळतील. तर खूप वॉटरफॉल आहे तिथं. तर हे बघा इकडे एक खाली पण होता, इथंच आहे हा समोर. तर तिथूनच वर आल का बघा आपण एक आहे समोर खेकडा आहे, तर आपले पप्पा पकडून दाखवतील लगेच. हे बघा तो येतोय जातोय येतोय जातोय. तिकडं पूजाला पण खेकडा मिळाला आहे, तिकडं जाऊ. हा बघा, आता आपले पप्पा लगेच पकडून दाखवतील. तर भेटला आहे आपल्याला तो. तर आता तिकडे पण जातो, पूजाला पण खेकडा मिळाला आहे, तो पण पकडू लगेच. तर तिकडे जाऊ, तिकडं पूजाला पण खेकडा मिळाला आहे. तर ती बोललो होते ये पकडायला करून, तर आता जाऊ तिकडं. हे बघा, इकडे पाण्यासाठी सर्व बांधलं आहे, म्हणजे इकडे आपल्या आजूबाजूला गाव आहेत, तिकडे इकडून पाणी जातो या नदीतून. तर हे बघा, आणि आपण वर आलो आहे. हा बघा, बऱ्याच वेळानंतर आपला खेकडा मिळाला आहे. आता खालच्या दगडात पण आहे, त्याला पण पकडू. तर बघा, इथं वर आलो, वरती पण कडा आहे, इथं खाली पण कडा आहे, सगळीकडे कडेच कडे आहेत, इकडे खूप कडे आहेत. मला बोललो मगाशी मी. तर आता घरी चाललो आहे, तर घरी गेल्यावर दाखवतो किती खेकडे मिळेल आपल्याला. मित्रांनो, इथून व्ह्यू बघा आमच्या गावाचा. तरी समोर आहे ती आपली वाडी आहे. आजूबाजूला व्ह्यू बघा मस्त, पूर्ण ढग आलेत खाली डोंगरांमध्ये. तरी बघा जवळच आपली वाडी आहे. तर आपण आता लगेच पोचू आपल्या वाडीत. बाकी आपण इकडून वरतून आलो तिकडून, तर आता घरी चाललो आहे. तर चला, तर फायनली आता घरी आलो आहे. आणि बघा एवढे खेकडे मिळाले आपल्याला आज. तर आजची व्हिडिओ बघितली आपण घरी लावून खेकडे पकडले. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.